अजिंक्यतारा नागरी सहकारी पतसंस्था सतरावी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि या सभेसाठी उपस्थित झालेले या संस्थेचे संस्थापक, आत्ताच्या सभेचे अध्यक्ष, चेअरमन, आमचे सहकारी मार्गदर्शक, तालुका फेडरेशनचे तज्ञ तज्ञ संचालक माननीय गणेशजी वाजगे, त्यांचं सर्व संचालक मंडळ, त्यांचं कर्मचारी वृंद आणि अजिंक्य तारा पतसंस्थे सगळे सभासद व हितचिंतक, विविध पतसंस्थेचे सर्व चेअरमन, त्याच्यामध्ये संतोषदादा वाजगे असतील, वसंतदादाचे आमचे सर्व मार्गदर्शक सदानंद खैरे असतील, दुसरे आमचे सुनील काका भुजबळ, राजू शेख पाटे आणि वेगळ्या वेगळ्या संस्थेचे आलेले सर्व संचालक मंडळ. खरं तर वार्षिक सभा ही सर्व सभासदांची असते. ही सगळ्या सभासदांनी संचालक मंडळाचं कामकाज चांगलं चाललंय का नाही हे या सभेमध्ये बोलून दाखवलं पाहिजे. कुठल्या चुका असतील, अडीअडचणी असतील, ते आपण इथं मोकळ्या मनाने मांडायच्या आणि संचालक मंडळाला पुढच्या वर्षासाठी शुभेच्छा द्यायच्या. अन्यथा सगळ्या काही सभेला गेल्यावरती एक निदर्शनास येतं की सभा आपली पटकनी चालू होती, दहा मिनिटात संपती आणि सत्कार समारंभ चालू, भाषण चालू, सभासदांना एक तर बोलायची संधी नसते किंवा कामकाज एवढं चांगलं असतं की सभासदांना बोलावंच लागत नाही. पण ज्यावेळेस इकडनं प्रश्न येतो, इकडनं उत्तर येतं, त्यावेळेस आपल्याला कळते की सभा चांगल्या आहेत आणि संचालक मंडळ हे चांगलं काम करते. याचा प्रत्यय आपल्या सगळ्या मंडळींना आजच्या या सभेवर आला असेल आणि सगळ्यांनी उल्लेख केला की खेळीमेळीच्या वातावरणात आपली सभा पार पडलेली आहे. बऱ्याचशा सूचना आल्या, बऱ्याचशा मान्य झाल्या, काही पुढच्या वर्षी मान्य करणार आहोत. आणि या वर्षी नवीन एक विषय, सरकारने एक नवीन जी आर काढला आणि आदर्श उपविधी न वाचता एकोणतीस ऑगस्टला ती मंजुरी केली शासनाने आणि आपल्या सगळ्यांना ती मंजूर करण्यास भाग पाडलेला आहे. ते आपण वार्षिक सभेत सगळ्यांनी मंजूर केली. काही लोकांच्या सभा होऊन गेल्या होत्या, त्यांना विशेष सभा म्हणून याची मंजुरी घ्यावी लागते. त्याच्यामध्ये जर काही दुरुस्ती असतील ते आपण दुरुस्ती करून ए कडनं त्याचा सही शिक्का मारून घेणारच आहोत. उपविधी दुरुस्ती झाली पाहिजे याचं हित या सगळ्या सभासदांचा आहे. शासनाने काही कायदे घालून दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण सगळी मंडळी आपलं हित जोपासणं हे संचालकांचं काम आहे आणि संचालक मंडळ निश्चितप्रमाणे त्या उपविधीमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष देऊन आपली संस्था चांगली चालवते. आता मुद्दा आला डिव्हिडंडचा. गेली सतरा वर्ष ऑडिट वर्ग अ मिळतंय आणि दरवर्षी आपल्याला दहा टक्के डिव्हिडंड देण्याचं काम हे सगळे मंडळी आपल्यासाठी करतायत. मी गेले सतराच्या सतरा वर्ष, एखादं वर्ष पुढे मागे झाला असेल, त्या सभेला हजर आहे. आणि गणेशराव, आपला एक मुद्दा दरवर्षी राहतो की आपण ज्या जागेमध्ये आता काम करतोय ती स्वमालकीची व्हावी, अशी संचालक मंडळात माझी वैयक्तिक इच्छा आहे. त्यासाठी आपण इमारत निधी काढता थोडा थोडा साठत गेला असेल आणि आपलं कार्यक्षेत्र नारायणगाववरून जुन्नर तालुका व्हावं आणि आपल्या शाखेंचा विस्तार व्हावा ही इच्छा इथं मी तुम्हा सगळ्यांसमोर मांडतो. नव्यानेच तालुका फेडरेशनच्या अध्यक्षपदी सगळ्या संचालकांनी म्हणा किंवा सगळ्या सभासदांनी एक जबाबदारी माझ्यावरती टाकलेली आहे आणि सहकारामध्ये मोठा तालुका म्हणून किंवा पतसंस्थेचं जाळं म्हणून जुन्नर तालुक्याची ओळख ही पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला ही महाराष्ट्रामध्ये न्यायची आहे. आपण इथं बसलेले कुठे ना कुठे तरी अजून दोन चार संस्थेमध्ये सभासद असतात आणि प्रत्येक सभासद हा आपल्या संस्थेप्रती प्रेम, चांगलं व्याजदर, चांगलं डिव्हिडंड, चांगली दिवाळी भेटवस्तू मिळावी म्हणून बऱ्याचशा ठिकाणी आता लोक सभासद व्हायला लागले. त्याच्यामध्ये विषय होता की दिवाळी भेटवस्तू वाटपाला मंजुरी मिळावी का नाही बरोबर सर? तर मंजुरी द्यायच्या आधीच तुम्ही सांगताय काय देणार आहे सांगा, आम्ही मंजुरी देतो. दिवाळी भेटवस्तू ही बंद व्हावी म्हणून काही लोकांनी शासनाकडे पत्रव्यवहार केला आणि शासन सुद्धा त्या विचाराधीन आहे की हळूहळू आपला स्वनिधी वाढवावा किंवा संस्था ही सक्षम व्हावी, अधिकचा खर्च कमी व्हावा म्हणून त्याच्यामध्ये विचार करून याला कदाचित पत्र काढतील. आणि आपण सुद्धा एवढा मोठा खर्च करत असताना शासनाची परवानगी घेणं हे बंधनकारक आहे. तर मोठ्या संस्था फक्त शासनाला एक पत्र पाठवतात, ही दिवाळी भेटवस्तू आम्ही वाटतो किंवा वाटू का नाही, आणि त्यांचं उत्तर येत नाही. तीस दिवसांनी आम्ही दिवाळी भेटवस्तू हो म्हणून समजून वाटून टाकतो. पण विचारणं आपलं काम आहे. आपण सगळ्यांची मागणी असते की डिव्हिडंड पण मिळावा, दिवाळी भेटवस्तू पण मिळावी. पंधरा टक्क्याच्या वरती आपल्याला डिव्हिडंड काय देता येत नाही. आणि त्यांचं म्हणणं असतं की पंधरा टक्क्याच्या आत तुम्हाला काय देता येईल, भले त्याच्या डिव्हिडंडच्या अजून दोन टक्के कमी करा आणि तुम्हाला अजून भेटवस्तू द्यायची असेल तर द्यायला सुरुवात केली तर आमची काय हरकत नाही. पण जेवढे दिवस आपल्याला भेटता येईल तेवढे दिवस आपण निश्चितप्रमाणे ह्या लोकांच्या सभासदांच्या हिताचं काम म्हणून दिवाळी भेटवस्तू आपण सगळीजण मंडळी वाटणार आहोत.
इथं मगाशी उल्लेख झाला बोलता बोलता की सगळी शिक्षक मंडळी एकदम पैशाने सक्षम आहेत. घोलप सर त्यांनीच एक पतसंस्था काढावी आणि त्याचं कामकाज तुम्ही सगळी ज्येष्ठ मंडळी जे रिटायर झालेले आहात त्यांनी संस्थापक म्हणून काम करावं. आणि संतोष दादाचं म्हणणं की पहिलं माझं डिपॉझिट तुम्ही घ्यावं, पण यांना एक पतसंस्था काढून द्या. घोलप सर आणि थोरात सर फेडरेशन आता मी अध्यक्ष झालो, तुम्हाला कुठं अडचण आली तुम्हाला सांगा आणि काय संस्थेचं नाव ठेवायचं हे तुम्ही ठरवा. आपण या मार्च एंडच्या आपली एक संस्था स्थापन झाली पाहिजे आणि हे वार्षिक अहवाल आपलं दोन चार कोटीचे डिपॉझिट आपण वाढवलं पाहिजे. कारण आम्हाला पण सभासद करून घ्या, शिक्षक येतात मध्ये काय होतं, ही जी मंडळी इथं बसलेली आहे किंवा व्यासपीठावर बसलेली आहे त्यांनी या संस्था चालू केल्या आहेत आणि गेली पंधरा पंधरा वीस वीस तीस तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष या संस्था चालवत आहेत आणि सभासदांचे हित जोपासत आहेत. ह्या लोकांनी अडचणीचा काळ सुद्धा पाहिलाय, कोरोना सारखा सुद्धा काळ सुद्धा पाहिलाय, तरी या संस्था ऑडिट वर न घेत आहेत, पुढे चाललेल्या आहेत. काही गोष्टी चुकीच्या जरी वाटत असेल तर ते सभासदांच्या हिताचे निर्णय ही मंडळी घेत असतात. त्यामुळे प्रत्येक मुद्द्यावरती बोट ठेवून जर आपण चाललो तर यदा कदाचित संस्था चालवायला सुद्धा अडचण येऊ शकते. आणि आपल्यासारख्या जाणत्या मंडळींनी याच्यामध्ये अभ्यास केलेला आहे, या अभ्यासाचा फायदा आपल्या बरोबर चालणाऱ्या लोकांना व्हावा ही तुमची मनापासून इच्छा असते आणि म्हणून तुम्ही काही विषय मांडत असता. तर खरोखर हे विषय आपण जे मांडतो याचा फायदा या सभासदांनाच होणार. तुमचा अभ्यास तुम्ही जर चांगला केला तर यशस्वीरित्या आपण दोनशे संस्थेचे दोनशे एकाव्या संस्थेवर जाऊ आणि त्याचा फायदा आपल्यासारख्या सभासदांना होणार आहे. आणि आता आम्ही एआरला विनंती केलेली आहे की नवीन पतसंस्थेच्या परवानगी आता बंद कराव्यात आणि दोनशे पैकी ज्या ज्या संस्था बंद असतील, ज्या कामकाज कागदावर असेल, त्या संस्था टेक ओव्हर करण्याचे काम तुम्ही मंडळींनी करावं. मी सुद्धा श्रीराम पतसंस्थेमध्ये बेल्हेची रानमळ्याची एक संस्था टेक ओव्हर केली, आता नव्याने एक अजून एक संस्था टेक ओव्हर करतोय. कारण त्या लोकांची ताकद खूप नाहीये किंवा ठेवीदार कमी आहे, सभासद कमी आहे, किंबहुना नुसत्या कागदावर रजिस्टर आहे, कुठलंच कामकाज चालत नाही. त्या संस्थांना आपण टेक ओव्हर केल्यावरती त्या संस्था टेक ओव्हर करायचा फायदा आपल्याला मार्क वाढतात, आपला विस्तार होतो. ज्या भागात आपण जाऊ शकत नाही त्या भागात एखादी शाखा होते आणि एक संस्था टेक ओव्हर केल्यावर दोन शाखेंची परवानगी आपोआप आपल्या संस्थेला मिळत जाते. तिथं वसंत दादा आहे, वितरण नागरिक आहे, बऱ्याचशा संस्थांचे प्रतिनिधी आहे. मी तुम्हाला विनंती करेन की आपण सगळ्या मंडळींनी असा विचार करावा आणि ज्या बंद पडलेल्या संस्था ह्या चालू कशा होतील आपण त्याच्याकडे प्रामुख्याने लक्ष द्यावं. गेले तीन चार दिवस सगळ्यांचे फोन येत आहेत की अर्धा महाराष्ट्र हा पाण्याखाली गेला, मराठवाडा विदर्भ इकडं पूर आलेला आहे.
त्याला आपण काही मदत करू शकतो का? तर निश्चितप्रमाणे ज्या ज्या पतसंस्था धर्मदाय निधी काढतात, जरी आपल्याकडे दोनशे असेल, इथल्या शंभर पतसंस्थेने दोन दोन हजार, पाच पाच हजार त्याच्या क्षमतेप्रमाणे जर हा निधी काढला आणि फेडरेशन त्याची जबाबदारी घेऊन त्या लोकांपर्यंत काही सामाजिक सेवा संस्था या किराणा माल पोहोचवतायत, त्यांना लागणाऱ्या गृहउपयोगी वस्तू पोहोचवतायत, आपण सगळ्या मंडळींनी त्याचा विचार करावा आणि याचा फायदा आपलेच बांधव जे शेतकरी आहेत ते अडचणीत आहेत त्यांना निश्चितप्रमाणे होणार आहे. पूर्वीच्या काळी सुद्धा या संस्थांनी मदत केलेली, त्याच्यामध्ये सांगली असेल, कोल्हापूर असेल किंवा चिपळूण असेल, जिथं जिथं ढगफुटी झाली किंवा अतिवृष्टी झाली त्या ठिकाणी आपण सगळ्या मंडळींनी आपल्या आपल्या परीने, आपापल्या संस्थेच्या परीने कोणी किराणा दिला, कोणी कपडे दिले, कोणी साड्या दिल्या, स्वेटर दिले, रेनकोट दिले, किंबहुना ताडपत्री दिली, अशा काही गोष्टी आपल्याला मराठवाडा बीडमध्ये देता येतील का? तर मी अजिंक्य तारा, विक्रांत असेल, वसंतदादा असेल, आता अनिल दादा देवटे इथं आलेले आहेत. आपला जो धर्मदाय निधी आहे याच्यातनं आपल्या सोयीप्रमाणे आपल्या संस्थेच्या ठेवींच्या हिशोबामध्ये काहीतरी मदत आपण सगळ्या मंडळींनी करावी असं आवाहन मी आज ह्या अजिंक्य तारा पतसंस्थेच्या सभेमध्ये आलेल्या सगळ्या संस्था चालकांना करेन. आज आपण जेव्हा एखाद्या वार्षिक सभेला येत असतो तर पुरुषांची संख्या असतील, पण त्याच तोडीस महिलांची संख्या आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवाव्या. आपण सगळी मंडळी जाणते आहोत, यदा कदाचित हीच अडचण जर आपल्यावरती आली तर ती लोक सुद्धा मदतीला धावून जाणार आहेत, याचा विचार आपण सगळ्या मंडळींनी करावा. अजिंक्य तारा पतसंस्था ही सतरावी वार्षिक सर्वसाधारण सभा खूप चांगल्यारीत्या पार पडलेली आहे. प्रामुख्याने मी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव आणि सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले सर्व कर्मचारी मंडळी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवाव्या. ही सगळी मंडळी आपल्या सगळ्यांचा फायदा व्हावा म्हणून संस्था चालवण्याचं दिवसभर इथं बसून काम करतात आणि त्यामुळे आपल्याला चांगला डिव्हिडंड मिळतो, दिवाळी भेट वस्तू मिळते आणि आपल्या ठेवीला संरक्षण मिळतं. त्यामुळे ह्या लोकांचं सुद्धा कौतुक झालं पाहिजे. आपल्या संस्थेचे जेवढे सल्लागार मंडळी असतात त्यांचे मी मनापासून आभार मानेन. आज आपल्या सल्लागार सागरजी भुजबळ यांचा वाढदिवस आहे. मी सर्व सभासदांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि अजिंक्य ताराला भविष्याच्या वाटचालीसाठी तालुका फेडरेशन असेल, इथं उपस्थित विविध संस्था असतील, या सर्वांच्या वतीने, सभासदांच्या वतीने शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सरकार.